मला अतिशय उत्तम अनुभव आला. मला सुरुवातीला म्हणजे मी ज्वारीलाच वापरलं, कांदा आणि लसूण वापरलं. कांदा एवढा हे झाला नाही, पण व्यवस्थित त्याचा भरला.
आकार वगैरे.
छोटासा मी घरच्या पुरतच केले.
बर बर
लसूण मात्र छान आला, एकदम मोठा. पूर्वी एवढं बारीक व्हायचा, म्हटलं तर जाऊ दे, जीवामृत टाकूनही बारीकच आला.
<laughs>
पण आता SSM वापरलं परत साईज चांगलीच वाढली.
मग साईज झाली, चांगली मोठी, त्या MP सारखी.
हो हो.
त्याचं कारण माहिती आहे तुम्हाला कसं असतं? जीवाणू म्हणजे आचारी आहे. तुम्ही जीवामृत टाकायचे ना तर आचारी सोडायचे, पण किराणा कुठे?
किराणा नाही. <laughs> खरे खरे.
किराणा SSM मध्ये किराणा आहे. किराणा असेल ना तर आचारी ऑलरेडी जमिनीमध्ये बसलेलेच आहे. पण आपण काय करतो, आचारीच टाकीत राहतो. आचारी आहे ऑलरेडी. तुम्हाला राशन महत्वाचं आहे, पण राशनाला कोणी लक्ष देत नाही. त्यांना वाटतं नाही स्टँडर्ड मी आचारी घेऊन. अरे किती पण स्टँडर्ड आणला तर रॉ मटेरियल जर भंगार असेल तर तो काय करेल? बिर्याणी कसली करेल? तो काय म्हणेल, ही माझी बदनामी नका करू बाबा, चांगलं स्टँडर्ड मटेरियल आहे तर मी नाही करणार. असं आहे, जीवाणू हे आचारी आहेत, त्यांना तुम्ही रॉ मटेरियल तसं द्या, किराणा माल भक्कम द्या.
आता ह्याच्यातून रॉ मटेरियल चांगलं मिळालं.
एक्झॅक्टली. मग तुम्हाला
माझा शाळू पण म्हणजे ज्वारी पण एकदम एक नंबर आली.
कशी होती?
अगदी छान होते.
खायला?
खायलाच आम्ही वापरतोय.
काय वेगळं पण काय?
म्हणजे आता सुरुवात केली खायला, एकदम बेस्ट ज्वारी खायला.
हा? जेवढं तुम्ही वैदिकचा वापराल ना तेवढं तुमचा आहार सॉफ्ट होतो, मऊ होतो. तेवढं तुम्ही केमिकल वापरला तेवढं तो प्लास्टिक सारखा होतो. तो आहार सुद्धा सांगतो की मी काय झालोय, आर्टिफिशियल झालो. तरी लोकांना आर्टिफिशियल शेती करायची, आर्टिफिशियल इंटेलिजन्स शेतीमध्ये.
नाही, ती सवयच लागली.